नमस्कार, मी अनिता करवा आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. दर्शकों, खूप सुंदर एक फिल्मी सॉन्ग है, जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा, जिंदगी गम का सागर भी है, हंस के उस पार जाना पड़ेगा. खरोखरच आयुष्याच्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, कधी सुखही येणार आहे, कधी दुःखही येणार आहे, पण तरी दोन्हीमध्ये स्टेबल राहण्यासाठी आपल्याला राजयोगाचा अभ्यास हा नक्कीच उपयोगी पडू शकतो आणि राजयोगामुळेच आपण व्यसनमुक्तही होऊ शकतो. ह्याच्यामध्ये सर्व चर्चा करण्यासाठी आजही आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर सचिनजी आलेले आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सचिनजी, welcome.
Om Shanti.
आपण मागील भागामध्ये सांगितलं होतं की स्टॅबिलिटीसाठी किंवा साक्षी अवस्थेसाठी, जे आयुष्यामध्ये कधी सुख येणार आहे कधी दुःख येणार आहे, त्यासाठी राजयोग अत्यंत उपयोगी आहे. राजयोगाबरोबर आणखी अजून काय प्रिपरेशन? राजयोग तर समजला आहे, जवळपास भरपूर क्लॅरिटी आमच्या दर्शकांना आलेली आहे आणि नक्कीच ते सेवा केंद्रावर जाऊन त्याचा अभ्यास करतील. काउन्सिलिंगबद्दल पण आपण बोलला होता, पण अजून काय काय जे व्यसन करतात त्यांना काय प्रिपरेशन करायला पाहिजे अजून?
भारतामध्ये ना शासन, गव्हर्नमेंट खूप छान काम करतायत.
हम्म.
नॅशनल गव्हर्नमेंट आहे, स्टेट गव्हर्नमेंट आहे, तर भरपूर क्विट लाईन्स आहे, नॅशनल क्विट लाईन्स.
हम्म, हम्म. हम्म.
इथे फोन केला तर तुम्हाला ते सोडण्यासाठी मदत करतात.
हम्म, हम्म.
आणि असे काही प्रायव्हेट एन जी ओज पण आहेत, जसं ब्रह्माकुमारी आहे, जे व्यसनमुक्तीमध्ये काम करतात.
ओके.
आपल्याला सगळ्यांना मिळून या राक्षसाला काढायचं आहे, संपवायचं आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म.
तर दोन प्रकारे व्यसन सोडू शकतात व्यक्ती. एक आहे की सडन स्टॉप करणं, ज्याला आम्ही कोल्ड टर्की म्हणतो.
हम्म, हम्म. एकदम. हम्म.
कोल्ड टर्की हा इंग्रजी शब्द आहे.
हम्म, हम्म.
याचा अर्थ की तुम्ही सडनली एकदम स्टॉप करता आणि जे काय होईल तुम्ही त्याच्यासाठी तयार असता.
हम्म.
ठीक आहे ना, त्रास झाला किंवा आणखीन काय झालं, आणि डॉक्टर त्याच्यासाठी तयार करतात.
हम्म, हम्म.
दुसरे लोक असतात त्यांना कॉन्फिडन्स नसतो, ते हळूहळू कमी करत जातात.
हम्म, हम्म.
समजा दहा सिगरेट घेतात तर आठ घेणार, मग सहा घेणार, मग चार, मग दोन, एक आणि स्टॉप.
हम्म, हम्म. ह्याचा पहिल्याचा रेट कमी असेल?
नाही, उलटा आहे.
ओके.
हां, जे सडन थांबवतात त्याच्यामध्ये सक्सेस रेट जास्त आहे.
हम्म. हम्म. Very good. हम्म.
कारण जे कमी करत जातात ना, दहा, आठ, सहा, चार, दोन, परत चार, सहा, आठ, ते परत उलटे येतात.
हम्म, हम्म. हम्म. <laughs> परत उलट. पण जनरली लोक असंच करतात ना की थोडं थोडं थांबवूया, एकदम नाही करता येणार.
कारण हां, त्यांच्या मनामध्ये भीती असते.
हम्म.
त्यांना वाटतं की आम्ही सोडलं तर आमचा जीव जाऊ शकतो, है ना, मृत्यूची भीती असते.
हम्म.
म्हणजे एवढी वर्ष पिलं तेव्हा मृत्यूची भीती नव्हती, पण आता भीती येते सोडताना.
हम्म. हम्म. हम्म.
मला खरंच आश्चर्य वाटतं की लोक ना गरीब आहे म्हणून शिक्षण सोडतात, की गरिबी होती म्हणून शिकले, पण अजूनपर्यंत हां मी एकही मनुष्य पाहिलेला नाही ज्यांनी गरिबीमुळे दारू सोडलेली.
हं. पण पी प्यायचं सोडत नाही.
काय करू, कसंही करून ते करतात.
हां, हां, हां. बरोबर आहे.
तर हा जो निश्चय आहे ना, हां
हं. वास्तविकता आहे. एक अ, फार दुःखद सत्य आहे हे पण.
हां तर आम्ही त्यांना मेंटली प्रिपेअर करतो.
हं. हं, हं.
काउन्सिलरचं पण हे काम आहे.
फर्स्ट आपण म्हटलं कोल्ड टर्की, लगेच सोडणं.
म्हणजे हां, सडन सोडणं, त्याच्यासाठी मग तयारी करावी लागते.
हं. हं.
त्याला सांगितलं जातं की समजा आता तो सिगरेट घेत असेल तर सिगरेट सोडल्यावर काय काय होऊ शकतं, तर एकाग्रता भंग होते, खाली खाली वाटणार, बेचैन वाटणार त्याला, है ना, किंवा पोट साफ होणार नाही, किंवा रात्री झोप नाही लागणार, हे होऊ शकतं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मग त्याच्यासाठी काय करायचं, हे किती दिवस राहतं, ह्याचं कारण काय आहे, मग त्यावेळेला काय केलं पाहिजे, हे सगळं आम्ही त्याला सांगतो.
हं, हं.
ह्या छोट्या वेळेमध्ये आम्ही सगळं कव्हर नाही करू शकत.
ओके. म्हणजे ते काउन्सलिंगमध्ये तुम्ही सगळं वन टू वन ते होतं.
येस, वन टू वन सगळं सांगतो आणि घरच्यांना पण सांगतो की असं होणार आहे, तुम्हाला सहयोग द्यायचा आहे.
हं. ओके. हं, हं. ते खूप इम्पॉर्टंट आहे.
ते खूप इम्पॉर्टंट आहे.
हं.
म्हणजे फॅमिलीला पण सांगतो आणि त्या व्यक्तीला पण सांगतो आणि मग एक तारीख ठरवतो.
हं. म्हणजे व्यसनमुक्त होणं हा फॅमिली प्रोग्राम आहे असं म्हणू शकतो आपण.
येस
पूर्ण फॅमिलीचं अटेन्शन पाहिजे.
येस तर एक तारीख फिक्स करायची.
हं.
मग तो वर्षाची पहिली तारीख असेल किंवा एखादा सण असेल, जसं आता गुढीपाडवा आहे, है ना, तर गुढीपाडवा, नवीन वर्ष, सण आहे, वाढदिवस आहे, तुम्ही काहीतरी कारण घ्या आणि त्या दिवसापासून तुम्ही डिक्लेअर करा की आजपासून पंधरा दिवसानंतर मी संपूर्णपणे सिगरेट, दारू, व्यसन सगळं सोडणार आणि सगळ्यांना कळू द्या.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
कारण जेव्हा तुम्ही डिक्लेअर करता भरपूर फायदे असतात. एक, तुम्ही डिक्लेअर करताना सांगायचं की मला कोणी विचारायचं नाही, ठीक आहे ना, आणि तुम्ही पण मेंटली प्रिपेअर असते, कारण तुमच्या इज्जतीचा प्रश्न असतो, तुम्ही सांगितलेला आहे सगळ्यांना, त्यामुळे अटेन्शन राहतं स्वतःवर.
हं, हं. हं, हं, हं. हं. सगळ्यांना सांगितल्यामुळं अटेन्शन राहतं. हं.
त्यामुळे हे तुम्ही करा, डिक्लेअर करा.
हं, हं.
आणि मग पहिल्या दिवशी सगळ्यांना होत नाही त्रास. जसं आम्ही बघितलं मेडिटेशन करणाऱ्यांना विड्रॉल फार कमी असतो, तर तुम्ही बरोबर मेडिटेशन पण करा.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे याला सपोर्टिव्ह थेरपी डॉक्टर म्हणतात, आम्ही याला मेन लाईन थेरपी पण समजतो. डॉक्टर मेडिटेशन हे सगळ्या सपोर्टिव्ह थेरपी समजतात.
ओके. हं, हं.
जसं काही जण गुटखा खाणारे असतात, आता त्यांना तोंडात नेहमी काहीतरी हवं असतं.
हं, हं. हं, हं, हं.
तर हे सायकॉलॉजीमध्ये जे सिगमंड फ्रॉइड होता त्यांनी सांगितलं ओरल स्टेज असते, तर त्याच्यामध्ये अडकलेले असतात, तर त्यांना तोंडात जोपर्यंत काही देत नाही तोपर्यंत त्यांना समाधान मिळत नाही.
हं, हं.
जसं तुम्ही काही लहान मुलं बघितलं, तोंडात अंगठा असतो त्यांचा, त्यावेळेला ते सिक्युअर, सुरक्षित अनुभव करतात.
हं, हं, हं. हां, बरोबर आहे. हं, हं.
असंच ह्या लोकांना जे नेहमी खात असतात त्यांना तोंडात काहीतरी पाहिजे असतं, मग त्याच्याच ठिकाणी तुम्ही हेल्दी अल्टरनेटिव्ह द्या.
हं.
तर लोक लवंग आहे, वेलची आहे किंवा सौफ आहे किंवा अजवाईन आहे किंवा ज्याला आपण ओवा म्हणतो मराठीत, ह्याचा
ओके. हं, हं. अ, मी मेडिकलमध्ये पाहिलं ते त्याचे काही चिंगम पण मिळतात.
हां ते विशेष फक्त टोबॅकोसाठी आहेत, है ना, निकोटीन च्युईंगम म्हणतात, कारण व्यसन हे निकोटीनपासून होतं.
ओके. हं, हं.
मग निकोटीन च्युईंगम त्याची पण पद्धत आहे वापरण्याची.
हं, हं. ते पण अ, अंडर ऑब्झर्वेशन
हां नाही, ओ टी सी आहे ते, काही मिलीग्रॅम ओ टी सी आहे.
हं.
त्याच्या हायर डोसला गेला तर ते अंडर प्रिस्क्रिप्शन तुम्हाला मिळतं.
हं. Okay.
Over the counter available आहे, तुम्ही स्वतः जाऊन. पण ते कसं आहे, ते खाण्याचं नुसतं चघळत नाही राहायचं आहे ते.
घेऊ शकता. हं, हं, हं.
जेव्हा तुम्हाला तल्लफ येईल, चावायचं ते कडू असतं ते, कारण त्याच्यातून निकोटीन येतं.
हं, हं.
ते आलं आणि तुम्हाला बरं वाटलं, मग ते पार्क करायचं असतं, चू अँड पार्क.
हं. ओके.
चावून ते गाल आणि दाताच्या मध्ये ठेवायचं असतं.
ओके.
परत तुम्हाला तल्लफ आली, परत चावायचं, तिथे पार्क करायचं. कंटिन्युअस चावत नाही राहायचं ते, कारण निकोटीन त्याच्यातून निघत असतं.
ओके. अच्छा.
तर त्याची पद्धत आहे आणि त्याचा डोस घेण्याची पद्धत आहे, ते हळूहळू कमी करत जायचं असतं.
हं, हं. हं, हं.
तर हे सगळं तुम्ही सपोर्ट घेऊ शकता. घरीच तुम्ही अशी काही पावडर बनवून ठेवू शकता की तुम्हाला जर तल्लफ आली की ती पावडर घ्यायची, तोंडात ठेवायची.
हं, हं. एखादी उदाहरण?
नाही, तुम्ही घरी बनवा ना, लवंग, इलायची, सौंफ टाकून त्याच्यामध्ये ओवा टाकून तुम्ही ते बनवा, टेस्टी घरगुती.
अच्छा, म्हणजे काही हं. घरगुती. हं. हं, हं.
आणखीन एक जे रिप्लेसमेंट आणि काही लोक क्लेम करतात ते म्हणजे आलं जे आहे, आल्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यावर लिंबू आणि त्याला ते मीठ टाकून है ना, सेंधव नमक टाकून त्याला सुकवायचे आणि ते तुकडे बनवून ठेवायचे.
हं, हं. मीठ. हं. हं, हं. हां, खूप जण तोंडाला टेस्ट येण्यासाठी पण घेतात ते.
हां, घेतात ते.
हं.
आणि त्याच्यामध्ये फॉस्फरस असतो. एक थेअरीच्या अनुसार फॉस्फरसची कमी असते व्यसन करणाऱ्यामध्ये, कारण होमिओपॅथी औषधं अशी काम करतात, तर ते लोकांना सोडण्यासाठी मदत करतं.
हं, हं.
पण याच्यावर असे डेटा नाही आहे, सायंटिफिक स्टडी नाही, पण there is no harm in taking this unless तुम्हाला काही लोकांना ते उष्ण वाटत असेल.
ओके.
तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही बघा.
तरच. हं. ओके.
आणि तो तुकडा तुम्ही तोंडात, प्रिन्सिपल काय आहे की तुमच्या तोंडात काहीतरी पाहिजे, म्हणजे तुम्हाला ती सिक्युरिटी सुरक्षित वाटणार.
एक्झॅक्टली. हं.
आणि तुम्ही एका गुटक्याला ह्यानी रिप्लेस करता, मग हळूहळू गुटक्याची सवय निघून जाते आणि तुमच्या तोंडात ते राहतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि याच्यात ओवा टाकला असेल तुम्ही तर ह्या लोकांना पोटामध्ये गॅस होतो सोडल्यानंतर, तो गॅस पण कमी होतो, तुमचं पोट साफ होतं.
हं, हं. हं. ओके.
ठीक आहे, तर असे रिप्लेसमेंट तुम्ही पहिल्यापासून तयार ठेवा.
हं, हं.
आणि तुम्हाला काही काळजी घ्यायची की तुमचा राग वाढणार, तर सगळ्यांना सांगायचं बाबा मी सोडलेलं आहे, मग काही वेळेला हायपर होऊ शकतो, तुम्ही मला सांभाळून घ्या.
हां, म्हणजे लोकांना पण प्रिपेअर करून ठेवा, की मला हेल्प करा तुम्ही.
प्रिपेअर करू शकता ऑफिस ऑफिस आणि घरामध्ये, अच्छा हे सोडल्यामुळे असं आहे, हा शांत होणार थोड्या वेळाने.
हं. हं. हं, हं.
ठीक आहे ना. तिसरी गोष्ट की तुमचं दुकान आहे जिथून तुम्ही रेग्युलरली घेता, सिगरेट आहे, गुटखा आहे, जर ते रस्त्यात असेल तर तुम्हाला तो रस्ता अवॉइड करायचा आहे जोपर्यंत तुम्ही दुसऱ्या रस्त्याने जा, त्या रस्त्याने जाऊ नका, कारण तुम्ही ते कंट्रोल नाही करू शकत सुरुवातीला.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ओके. हं. हं.
किंवा असे मित्र आहेत जे घेतात त्यांच्यापासून पण तुम्हाला दूर राहायचं आहे, है ना.
एक्झॅक्टली. हं, हं. हं, हं.
आणि जर तुम्हाला अशी तल्लफ आली तर अशा गोष्टी आपल्याजवळ ठेवायच्या ज्या रिप्लेस करणार.
हं, हं, हं.
आणि सिम्पल आहे, आम्ही ब्रह्माकुमारीमध्ये त्यांना सांगतो की तुम्ही एका मिनिटासाठी ओम शांती, ओम शांती, ओम शांती असं तुम्ही बोलत राहा.
हं, हं. ओके.
ठीक आहे ना.
हं.
त्यावेळेला आणखीन काही मॅजिक नाही, ती सर्ज असते, म्हणजे तुमचं शरीर डिमांड करत असतं निकोटीनचं.
हं. हं.
तुम्ही ती वेळ निघून गेली ना तर ते ते तल्लफ असते, क्रेविंग, ती निघून जाते. ती काही सेकंड राहते, जास्त वेळ राहत नाही.
हं, हं, हं. म्हणजे माइंडला डायव्हर्ट करण्यासाठी.
डायव्हर्ट करायचं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
हं. हं.
तर हे एक सिम्पल आहे, ओम शांती म्हणजे मी आत्मा शांत स्वरूप आहे.
हं.
जर तुम्हाला हे नाही जमत, तुम्ही लिहा त्यावेळेला, जर पॉसिबल असेल.
ओके. हं.
लिहिण्याने आणखीन डीप इम्प्रेशन जातं की मी शांत स्वरूप आहे, है ना.
हं.
तर असं करू शकता. काही बोलतात नाही तेव्हा पण नाही झालं तर मग तुम्ही स्वतःशी बोला, येस मी घेणार, मी जरूर घेणार, पण आता नाही, एक तासानंतर घेणार.
हं. ओके.
तर हे ना पोस्टपोन करायचं, हे ना माइंडला थोडं चीट करता तुम्ही, कारण तुमची तल्लफ ती जास्त वेळ राहणार नाही.
पोस्टपोन करा त्या. हं. हं. हं, हं.
तुम्हाला फक्त ती वेळ निभावून न्यायची, कारण ते घड्याळ आतमध्ये असतं.
हं.
चहा पिल्यानंतर पाहिजे, सिगरेट पाहिजे, काहीतरी खाल्ल्यानंतर पाहिजे, जेवणानंतर पाहिजे. तर त्याला आम्ही बिहेवियरल क्यूज म्हणतो, असोसिएशन म्हणतो.
हं, हं.
ते असोसिएशन तोडायचं असतं की रात्री आठ वाजले तर पाहिजे, रात्री झोपण्यापूर्वी पाहिजे, चहानंतर, कॉफीनंतर.
हं. हं, हं, हं.
तुमचे असोसिएशन्स बघा, जेव्हा स्ट्रेस येतो तेव्हा पाहिजे, तेव्हा काय करायचं ह्याची तुम्ही पूर्वतयारी करा.
हं, हं. ओके. टेम्पररी त्या वेळेसाठी काहीतरी ठेवायला पाहिजे, की हे करायचं म्हणून.
हां, येस.
हां.
आणि तुम्हाला काही सुचत नाही, फोन करा एका मित्राला, अरे मला आता खूप त्रास होत आहे, तू मला काहीतरी सांग.
हं. बोलण्यामध्ये स्वतःला मग्न करा.
बोलण्यामध्ये जसं आपण अल्कोहोल अनॉनिमसचं बघितलं उदाहरण आहे ना, खूप दिवसांनी भेटले, बोलले, तर बोलण्याच्या आनंदामध्ये तो आनंद विसरला.
हं. हं, हं, हं.
हा पण एक आनंद आहे.
हं.
तुम्ही अल्टरनेटिव्ह वेज डिवाईज करा.
बरोबर आहे. हं, हं.
आणखीन एक आहे की फिटनेस ठेवा तुमचा, एक्सरसाइज करा. एक्सरसाइज केल्याचे भरपूर फायदे आहेत, तुमचा तणाव कमी होतो है ना, आणि तुमचे विचार चांगले फ्रेश राहतात.
हं, हं.
भरपूर बेनिफिट्स तुम्हाला एक्सरसाइजनी आहे. तुमच्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन रिलीज होतं, जे पेन किलर आहे, आणि हेल्दी राहण्यासाठी, आणि मनावर पण त्याचा इफेक्ट येतो.
बरोबर आहे. हं, हं. हेल्दी राहण्यासाठी मदत. हं.
तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगतो पूर्ण, आणि त्याला मेसेज पण पाठवतो की यस, don't वरी, भगवान आपके साथ है, आपकी विजय निश्चित है.
एक्झॅक्टली होणारच. हं, हं. हं, हं, हं. ओके.
और हमसे बोलने को कहा जाता है, मोटिवेट करण्यासाठी.
मोटिवेट करण्यासाठी मेसेज आहे. हं.
आणि त्याला एक
आणि हे जे काउन्सिलर आहे, तुमच्यासारखे जे लोक आहेत ते तर मदत करतात, पण फॅमिलीनी पण मध्ये मध्ये त्यांना मोटिवेट करायला पाहिजे की काही नाही, होऊन जाईल, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, पुढं चाला.
yes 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 येस असे शब्द घरच्यांना पण सांगतो.
हं.
आणि एक त्यांचा चेकर पाहिजे सांगणारा, त्याला ट्रॅकवर ठेवणारा नेहमी, है ना.
हं. हं, हं, हं.
आणि जर समजा ब्लेम नाही, ॲक्सेप्ट, हां, ॲक्सेप्टन्समध्ये राहायचं है ना.
पण ते पण ब्लेम करून नाही, प्रेमाने, व्यवस्थित. हां. एक्झॅक्टली.
आणि मग तीन दिवस गेले ना तर मोस्ट ऑफ the craving थांबतं, कारण तोपर्यंत बॉडी वॉशआउट झालेली असते निकोटीननी, अल्कोहोलनी म्हणा, है ना.
हं. Okay, okay. हं, हं.
आणि वॉशआउट झाले मग जे राहतं ते सगळं माइंड गेम असतो तो, म्हणजे सायकोलॉजिकल विड्रॉल असतं, फिजिक.
हं, हं. मग पुन्हा राजयोग.
हां, म्हणून राजयोग आणि हे जर कंबाईन केलं ना, रिझल्ट खूप छान येतात.
हं.
कुठलीही सवय आपण बदलू शकतो, असा आमचा अनुभव आहे.
ओके, ओके. हं. खूप सुंदर सांगितलंय. प्रिपरेशन, राजयोग तर आहेच महत्त्वाचा मेडिटेशननी, पण जे प्रिपरेशन सांगितलं ते दर्शक आहेत आमचे, त्यांनी ते सुरू करायला पाहिजे.
हम्म.
डॉक्टर सचिनजी, आपण संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यसनमुक्तीचं गेल्या वीस वर्षापासून काम करतायत. अनेक अनुभव आहेत आपले, अनेक लोकांचं काउन्सिलिंग आपण केलेलं आहे, अनेक लोकांना व्यसनमुक्त केलेलं आहे, नैराश्यातून बाहेर काढलेलं आहे, अनेकांच्या जीवनामध्ये सुख शांती आणलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला अनेक अवॉर्ड्स मिळालेले आहेत किंवा ब्रह्माकुमारी संस्थेला पण अनेक अवॉर्ड्स मिळालेले आहेत. ते कसं कार्य चालतं एक्झॅक्टली आणि कोणते कोणते अवॉर्ड्स आपल्याला मिळालेले आहेत?
पहिली गोष्ट, हा स्पष्ट अनुभव आहे ना, इथे नम्रतेचा भाव अजिबात नाही आहे की बोलविता धनी वेगळाची है ना, असं आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं गेलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमचा स्पष्ट अनुभव आहे की जे काही काम हे चालतं तो करता करविता परमात्मा आहे, परमेश्वर आहेत आणि आम्ही सगळे निमित्त आहोत.
ओके.
आणि हे एका व्यक्तीचं काम नाही, हे टीम वर्क आहे.
हम्म, हम्म.
ठीक आहे ना. तर मी पूर्ण भारतात जात असतो, अरुणाचल प्रदेश, पंजाब म्हणा किंवा जम्मू काश्मीर म्हणा किंवा साऊथमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, मी एक अनुभव करतो की ती एक शक्ती बरोबर आहे परमात्म्याची आणि ती शक्ती आपल्याकडून करून घेते.
हम्म, हम्म.
कारण पंचवीस दिवस तीस दिवसामध्ये ट्रॅव्हल करणं हे आमची कॅपॅसिटी नाही. As a doctor I understand की माझ हां तीसपैकी पंचवीस दिवस ही कॅपॅसिटी नाही आहे आपली, कारण प्रत्येक ठिकाणी पाणी बदलतं, हवा बदलते, जेवण बदलतं, झोप होत नाही पूर्ण.
कंटिन्युअस पंचवीस तीस दिवस. ओके. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मी बघितलं हे परमेश्वराच्या शक्तीशिवाय शक्य नाही आहे.
हम्म.
तर त्यामुळे स्पष्ट अनुभव आहे, आम्ही निमित्त आहोत, करता करविता तो आहे, कारण त्याचं काम आहे, त्याची मुलं आहे ती, है ना.
हम्म, हम्म. हम्म. कारण वीस वर्षापासून एखादा प्रोग्राम राबवणं व्यसनमुक्तीचा, नक्कीच त्यामध्ये कुठलं तरी एक पॉवर आहे.
हां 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 तर ही परमेश्वराची मदत आहे.
हम्म.
आणि महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये मी म्हणेन की खूप चांगले लोक आहेत, गव्हर्मेंट खूप चांगलं काम करत आहे.
हम्म, हम्म.
महाराष्ट्रामध्ये तर समाज कल्याण विभाग जो आहे, है ना, सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट, तर जे मंत्री होते शिवाजीराव मोघे, त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये व्यसनमुक्ती साहित्य संमेलन चालू केलं.
हम्म, हम्म.
म्हणजे भारतामधलं पहिलं साहित्य संमेलन फक्त व्यसनमुक्तीवर.
ओके. हम्म, हम्म.
आणि मंत्रिमंडळाला कन्व्हिन्स करून त्याच्यासाठी एक बजेट पण सँक्शन केलं की ते कसं करायचं. आणि आतापर्यंत त्याचे सात झालेले आहेत. तर सातही वर्ष ब्रह्माकुमारीला पुरस्कार आहे.
हम्म, हम्म.
त्या पुरस्काराचं नाव आहे राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार.
अच्छा, ग्रेट.
तर हा पुरस्कार राज्यस्तरीय दिला जातो.
हम्म, हम्म.
जसं आपण पाहिलं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ब्रह्माकुमारीची शाखा आहे, तालुका लेवलला शाखा आहेत आणि हे भाऊ बहिणी जे आहेत ब्रह्माकुमारीचे ते निरंतर काम करत असतात निस्वार्थ भावनेने.
हम्म. ओके.
फक्त त्याचा डेटा एकट्ठा करावा लागतो आणि तो डेटा एकट्ठा करून आम्ही शासनाला दिला तर त्यांना पण आश्चर्य वाटलं की ही संस्था, कारण इमेज अशी होती की आध्यात्मिक संस्था आहे, ही समाजासाठी काय करते.
हम्म. हम्म, हम्म.
पण जेव्हा त्यांना कळलं की एवढ्या लोकांनी, येस, की लोकांना समाज सुधारण्यासाठी पण हे काम करतात आणि हे मेडिटेशन जे शिकवतात त्याच्यामध्ये मेडिटेशनद्वारे सवयी बदलतात, व्यसन पण सुटतात.
एक एन जी ओ म्हणून पण काम करतं. हम्म. हम्म.
तर हे अवॉर्ड सात वर्ष लगातार मिळत आहे आणि ह्याच्यामध्ये मी म्हणेन की आमच्या सगळ्या भाऊ बहिणींचं काम आहे. विशेष सुरुवात ह्याची महाराष्ट्रामध्ये विक्रोळीला झाली, मुंबईला, जिथे ब्रह्माकुमारी निलिमा बहेनजी आहेत. कारण आमच्या इकडे अशी एक घटना घडलेली की विषारी दारू पिल्यामुळे शंभरच्या वर लोकांचा मृत्यू झालेला विक्रोळीमध्ये.
ओके. विक्रोलीमध्ये.
आणि मग हा दोन हजार सहामध्ये झालेला.
किती, कुठल्या वर्षाची गोष्ट? ओके.
आणि त्यावेळेला त्यांना वाटलं की यांच्यासाठी आपण केलं पाहिजे काहीतरी, लोक दुःखी आहेत व्यसनामुळे. मग आम्ही थोडा प्रोग्राम चालू केले आणि हळूहळू आमचा डिमांड वाढत गेला, म्हणजे लोकांना त्याची गरज होती. आणि मग हां आणि मग बहनजीने त्याच्यासाठी प्रोजेक्ट बनवला, टीमला तयार केली.
समाजाची गरज आहे ना.
इतके चांगलं की मुंबईमध्ये ट्रेनमध्ये सगळे स्टेशन, चर्चगेट, विटी, विरारपर्यंत ट्रेनमधून जाऊन लोकांना संदेश देणं. आम्हाला बी एस टीने पण मदत केले, बस स्टॉपवर त्याचे बॅनर लागले गेले, बसच्या आतमध्ये लागले आणि आम्ही टेलिफोन नंबर द्यायचो तर येस, तर लोक यायला लागले, म्हणजे गरज होती.
हां, ते स्टिकर पाहतो खूपदा बसच्या आतमध्ये.
आणि मग ते व्हायला लागलं, अवेअरनेस केला आणि मग मेडिटेशन तर आम्ही शिकवायचंच.
अवेअरनेस केला ह्याच्याद्वारे.
मग हळूहळू आम्हाला रिझल्ट पण चांगले यायला लागले. आणि मग हळूहळू हे मुंबईमधून मग महाराष्ट्रामध्ये, मग भारतामध्ये, आणि आता तर परमेश्वराची मदत अशी आहे की एक इंटरनॅशनल बॉडी आहे ज्याला आम्ही एफ सी टी सी म्हणतो, Framework Convention of Tobacco Control. ह्याच्यामध्ये एकशे ऐंशी देशांनी ट्रिटी साईन केले, त्याच्यामध्ये भारत पण आहे. एकशे ऐंशी देशातले लोक आपल्या देशातून तंबाखू हद्दपार करणार आहे.
ओके.
तर ती त्यांची कॉन्फरन्स असते, जेव्हा एकशे ऐंशी देशाचे लोक येतात, ती कॉप सेवन म्हणून कॉन्फरन्स भारतामध्ये होती. तर त्या कॉन्फरन्सला आम्हाला इन्व्हाइट केलं गेलं आणि हा जो राजयोगाचा संदेश आहे एकशे ऐंशी देशापर्यंत पोहोचलेला आहे त्या कॉप सेवनद्वारे.
Okay, great achievement. Very nice.
म्हणा परमात्म्याचा मेसेज बघा कशा प्रकारे परमात्मा आपोआप आम्हाला घेऊन जातो. ह्या प्रोजेक्टचं
म्हणजे फर्स्ट अवॉर्ड केव्हा भेटला?
फर्स्ट अवॉर्ड आम्हाला दोन हजार बारामध्ये मिळाला.
ओके.
आणि मग फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थानमध्ये, मग जेव्हा त्यांना कळलं की तर राजस्थानच्या आठशे लोकांना शासनाच्या आम्ही ट्रेनिंग दिलं माउंट आबूला.
बरं.
हां, आणि आता त्यांच्याबरोबर मिळून पण आम्ही काम करतो. अशाच प्रकारे ओडिसामध्ये है ना, आता लेटेस्ट तामिळनाडू गव्हर्नमेंटने आम्हाला इन्व्हाइट केलं की तिकडे सगळ्या कॉलेजेसमध्ये ड्रग फ्री तामिळनाडू हा प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक राज्यामध्ये हा प्रोजेक्ट चालतो, एकवीस राज्यामध्ये चालू आहेत.
बरं बरं.
तर कमाल ही आहे की आमचे जे भाऊ बहिणी आहेत ते एकदम डेडिकेटेड आहेत, फोकस आहेत, है ना.
हं, हं, हं.
महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रात एक लाख दहा हजार शाळा आहेत आणि या सगळ्या शाळा शासनाच्या नियमानुसार तंबाखूमुक्त असणं बंधनकारक आहे.
हं, हं.
पण काही कारणास्तव काही जण घेत असतात, विद्यार्थी असो, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असो, किंवा मग ते दुकान असतं हंड्रेड यार्डमध्ये, हे सगळं होणं बंद. तर त्याच्यासाठी पण आम्हाला शासनाने लेटर दिलेलं आहे आणि त्याचं काम पण चालू आहे.
तेही कार्य चालू आहे.
आणि हे लाँग टर्म कार्य आहे, एका दिवसात सवयी बदलत नाही आहे ना, सगळ्यांना सवयी बदलायला थोडा वेळ द्यावा लागतो.
हं. हं. नाही, शक्यच नाहीये. हं. आणि एवढ्या स्कूल्स आहेत, एवढं मोठं कार्य आहे, टाइम तर लागणार.
हां, एवढे विद्यार्थी, फार मोठं काम आहे, तर वेळ लागणार, पण हे काम चालू आहे आणि निस्वार्थ भावनेने चालू आहे.
हं.
भाई बहिणी ह्याच्यामध्ये आहेत, तर परमेश्वराला धन्यवाद, एवढं चांगलं काम तो करून घेतो.
हं.
शेवटी लोक दुखी आहेत ना, आणि सगळी परमेश्वराची मुलं आहेत, त्यामुळे आईवडिलांचं काम आहे की आपल्या मुलांना सुख देणं, आणि तो तर शांतीचा सागर आहे, प्रेमाचा सागर आहे, आनंदाचा, दयेचा सागर आहे, तर तो कोणाला तरी निमित्त बनवतो.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
तर तो निमित्त बनून आमच्याकडून हे सगळं काम करून घेतो आहे, असा आमचा अनुभव आहे. कारण विचार करा, मी सायकियाट्रिस्ट नाही आहे, डी ॲडिक्शन हे सायकियाट्रिस्टचं काम आहे, पण एकदा तुम्ही त्याच्यात घुसलात मग परमेश्वर तुमच्याकडून करून घेतो.
हं. हं, हं.
मला तर इंटरनॅशनल ट्रेनिंग मिळालं की एम्पावर म्हणून एक पॅकेज असतं जे टोबॅको कंट्रोलसाठी, तर युनियन म्हणून ऑर्गनायझेशन आहे, त्यांनी आम्हाला बोलवलं.
हं.
त्याच्यामध्ये सगळ्या भारतातील राज्याचे स्टेट लेवलचे टोबॅको नोडल ऑफिसर असतात, त्यांच्या हातामध्ये पूर्ण असं, त्यांच्याबरोबर ट्रेनिंग झालेली आहे.
ओके.
आणि यांचं खूप छान नेटवर्क आहे भारतामध्ये, प्रत्येक राज्यातले लोक खूप मेहनत करतायत.
हं, हं.
तर ह्या माध्यमाद्वारे मी लोकांना पण सांगेन, प्लीज कोऑपरेट.
हं, हं, हं.
हे कायदे आपल्यासाठी आहेत. देशाची सेवा फक्त बॉर्डरवर करायची नसते. तुम्ही जर भारतामध्ये राहून गुटखा खाऊन कुठे थुंकतात तर ते न थुंकणं ही पण एक देशाची सेवा आहे, हा ना, जबाबदारी आहे.
हं, हं. जबाबदारी आहे ती. हं.
भरपूर आजार होतात त्याच्यामुळे, है ना, ते आपण सगळे वाचवू शकतो.
रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
तर तंबाखू जर तुम्ही म्हणाल तर तंबाखूमुळे पूर्ण वर्ल्डमध्ये ऐंशी लाख लोकांचा मृत्यू होतो, भारतामध्ये साडेबारा लाख, साडेतीन हजार लोकांचे मृत्यू डेली होतात.
शॉकिंग आहे हे.
आणि हे सगळे आपण अवॉइड करू शकतो, टोटली प्रिव्हेंटेबल आहे.
हं. बरोबर आहे.
तर तुम्ही सहयोग द्या आम्हाला, शासनाला, ज्या एन जी ओज तुमच्याकडे येतात हे आपल्यासाठी आहे.
हं. बरोबर.
जे पैसे आपण तंबाखू दारूवर खर्च करतो ते तुम्ही चांगल्या कार्यासाठी वापरा ना. मी नेहमी म्हणतो की सिगरेटशिवाय माणूस जगू शकतो, पण सिगरेट कमवणाऱ्या कंपन्या करोडपती आहेत.
हं, हं. हं, हं.
दारूशिवाय राहू शकतात, दारूवाले करोडपती आहेत, पण लोक कडधान्याशिवाय, तांदूळ, गहू, चपाती याच्याशिवाय राहू शकत नाही, पण तो बनवणारा शेतकरी गरीब आहे.
हं. तो गरीब आहे. हं.
तेच पैसे जर तुम्ही शेतकऱ्याला दिले तर तुम्हाला आशीर्वाद किती मिळतील बघा. आणि हे आवश्यक नाही आहे बिडी, सिगरेट, गुटखा, पण तुम्हाला भात आणि हा मला हेच सांगायचं आहे की तुम्ही हे पैसे तुम्ही चांगल्या व्यक्तीला, तुम्हाला पुण्य मिळेल.
बरोबर आहे. हं. खूप सुंदर मेसेज आहे हा आपल्या दर्शकांना.
तो शेतकरी बिचारा आपल्याकडे आत्महत्या करतोय, कारण काय?
हं. हं.
कारण त्याला जेवढा मोबदला मिळाला पाहिजे तो मिळत नाही.
आणि निसर्गही साथ देत नाही खूपदा.
येस, भरपूर गोष्टी आहेत, पण कमीत कमी हा पैसा आपण जो वेस्ट करतोय, जो एकदम आवश्यक नाही आहे, टोटली प्रिव्हेंटेबल आहे.
हं.
कारण ना दारू, तंबाखू किंवा ड्रग्समध्ये कुठलंही विटॅमिन नाही आहे, कुठलंही मिनरल्स नाही, फायदा काहीच नाही, नुकसान आहे, आणि आहे तो फायदा अल्पकालचा आहे.
नाही, काहीच फायदे नाहीये. काही म्हणजे काहीच फायदे नाही. हं.
तर आपण हे पैसे, येस, शेवटी नुकसान होणार आहे, पण हे लोकांना कळायला पाहिजे.
पण त्यामधनं पण नुकसानच होणार आहे ना शेवटी. हं.
हे आपण थोडं भावनिक आवाहन करूया की या प्लॅटफॉर्मद्वारे की तुम्ही ब्रह्माकुमारीच्या जेवढ्या शाखा आहेत, है ना, आमची टीम आहे ज्यांना ट्रेनिंग दिलेली आहे, तुम्ही कुठल्याही जवळच्या ब्रह्माकुमारीच्या शाखेमध्ये जा.
हं, हं. हं.
तुम्हाला कुठेही कार्यक्रम करायचा असेल व्यसनमुक्ती, आमचे भाऊ बहिणी तयार आहेत. आता प्रोफेशनल लोकं पण आहेत, आमचे भारतामध्ये दोन हजारपेक्षा डॉक्टर्स आहेत, प्रत्येक सेंटरवर असतात. तुम्ही कुठेही कॉलेज, शाळा, गावामध्ये बोलवा, आमचे भाऊ बहिणी येतील आणि ज्यांना व्यसन सोडायचं आहे आम्ही त्यांना मदत करायला तयार आहोत. शेवटी येस
पर्सनली पण ज्यांना समजा शाळा कॉलेजमध्ये नाही पण पर्सनली पण व्यसन सोडायचं असेल तर तेही तुम्हाला संपर्क करू शकतात.
येस तर ते येऊ शकतात आणि या सगळ्या सेवा विनामूल्य आहेत, है कारण देणारा परमात्मा आहे.
हं. हं.
तर आपण सर्वजण मिळून, है ना, भारतच नाही फक्त आपलं राज्यच नाही तर संपूर्ण विश्व व्यसनमुक्त बनवूया.
हं, हं. व्यसनमुक्त.
आमचं हे विजन आहे. हे विजन असं आहे की ह्या सृष्टीवर परमात्म्याने पुन्हा ते सतयुग आपल्याला आणायचं आहे, जिथे प्रत्येक घरामध्ये सुख शांती आणि it is possible, व्यसन नसणार आहे तिथे.
हं, हं, हं. आणि तिथं व्यसन नसणार आहे. हं.
आणि हे तेव्हा शक्य आहे की जेव्हा आपलं स्वास्थ्य चांगलं असेल आणि व्यसनापासून आपण दूर राहू.
हं.
आणि भरपूर लोक मला आणखीन एक म्हणतात की सर तुम्ही कशाला आपलं डोकं फोडता याच्या मागे, कारण त्यांना असं वाटतं हे वेस्ट ऑफ टाइम, हे लोक सुधारणार नाही आहेत.
हं, हं, हं. हं. पण अनुभव आपण जे आम्हाला शेअर केले, कितीतरी लोकांचं परिवर्तन झालंय.
येस येस
सुरुवात तर आहे, इतकं मोठं कार्य आतापर्यंत झालेलं आहे.
आम्ही त्यांना एकच गोष्ट सांगतो, हे वाक्य तुम्ही पण ऐकलं असेल, पण माझ्यासाठी फार मोटिवेशनल दोन गोष्टी आहेत. एक, मी नेहमी म्हणतो की तुम्ही चांगल्या व्यक्तीला शोधू नका, कदाचित तुम्हाला चांगली व्यक्ती भेटणार नाही, तुम्ही स्वतः चांगले बना, कारण तुम्हाला बघून कोणाची तरी शोध पूर्ण होईल.
हं.
तर हिंदीमध्ये असं म्हणतात की आप अच्छे व्यक्ति की तलाश मत करो, आपको अच्छा व्यक्ति नहीं मिलेगा, आप खुद अच्छे बन जाओ, शायद आपको देखकर किसी की तलाश पूरी हो जाएगी. आपल्याला रोल मॉडेल बनायचं आहे, है ना.
बराबर आहे. हं, हं, हं.
मला माहिती आहे की सगळे सोडणार नाहीत, पण जेवढे सोडणार ते माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आम्ही ते चिमणीचं उदाहरण लक्षात ठेवतो की आग लागली आहे जंगलाला, सगळेजण पाणी टाकतायत, फायर ब्रिगेड ती चिमणी चोचीत घेऊन पाणी टाकते.
खूपच छान. हं.
आपण ही गोष्ट ऐकली आहे.
हं.
तर तिला विचारलं की तुझ्या थेंबाभर पाण्याने आग विझणार आहे का?
हो.
ती खूप छान उत्तर देते, मला पण माहिती आहे की आणि आग विझणार नाही, पण जेव्हा पण विझेल तेव्हा तीन लिस्ट बनणार, एक आग लावणाऱ्यांची, एक बघणाऱ्यांची आणि एक विझवणाऱ्यांची.
हं, हं.
आणि माझं नाव विझवणाऱ्यांच्या लिस्टमध्ये असेल.
विझवणाऱ्यांची. विझवणाऱ्यामध्ये असणार आहे. हं.
तर आपलं नाव आपण त्या लिस्टमध्ये ठेवूया की लोकांच्या आतमध्ये जी इच्छांची आग लागलेली आहे, दुःखाची आग, त्याला आपण फुंकर मारूया, त्यांचं दुःख दूर करूया.
हं, हं.
ह्याच्यासाठीच परमेश्वराने आपल्याला इथे पाठवले आणि या संपूर्ण विश्वाला आपण व्यसनमुक्त, स्वस्थ, सुखी, समृद्ध सतयुग सारखं बनवूया.
खूप सुंदर असं मार्गदर्शन अनेक एपिसोडमधनं केलेलं आहे आपण. व्यसन काय, व्यसनाचे प्रकार काय, व्यसनापासून मुक्त होण्यासाठी काय प्रिपरेशन करायची आहे किंवा राजयोगाचा आधार कसा घ्यायचा आहे आणि त्याच्या मोबदल्यात गव्हर्नमेंटनेही तुम्हाला खूप ॲप्रिशिएट केलेलं आहे, अनेक अवॉर्ड्स दिलेले आहे. तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. तुमचं कार्य असंच चालू आणि अनेक लोक व्यसनमुक्त होऊन त्यांचं जीवन सुखी समृद्ध व्हावं.
आजच्या सर्व चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शको हो, राजयोग आणि Rajyog Ek Sanjeevani व्यसनमुक्त होण्यासाठी नक्कीच ठरू शकते. जे काही डॉक्टर सचिनजींनी आपल्याला सांगितलेलं आहे ते नक्कीच तुम्ही फॉलो कराल तर तुम्ही व्यसनमुक्त होऊ शकता. आज त्यांनी आपल्याला सांगितलं की राजयोगाचा अभ्यासासोबत प्रिपरेशनही, काही प्रिपरेशन करणंही तेवढंच आवश्यक आहे. एखादा वार ठरवा, तुमचा बर्थडे असेल, तुमची ॲनिव्हर्सरी असेल, तुमच्या बायकोला ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलंच मोठं गिफ्ट असू शकत नाही. तुम्ही त्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी ठरवा की आजपासून व्यसनमुक्त व्हायचं आहे. दुसरे त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली की अल्टरनेटिव्ह घ्या. जर तुम्हाला तोंडामध्ये काही ना काही ठेवायची सवय असेल तर अद्रकचा तुकडा तुम्ही चघळू शकता किंवा एखादा मसाला जो घरगुती आपण बनवतो, अद्रक घ्या, लवंग घ्या, इलायची घ्या, असा एखादा मसाला छोटासा बनवून तोही तोंडात ठेवू शकता किंवा लवंग इलायची काही ठेवू शकता. अल्टरनेटिव्ह शोधा. आणि अत्यंत महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की राजयोग मेडिटेशन हे जीवनशैली व्हायला पाहिजे, रोज त्याचा अभ्यास करायला पाहिजे, तर नक्कीच तुम्ही व्यसनमुक्त होऊ शकाल. तर चला, वाट पाहू नका, लगेच राजयोग सेवा केंद्राला भेट द्या, मेडिटेशन शिका, व्यसनापासून मुक्त व्हा, स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहावा. ओम शांती. नमस्कार.